करायचा कुठे? आणि हीच महानगरपालिका आम्हाला आम्हाला सांगते वीस हजार रुपये घ्या तुम्ही आणि व्यवसाय करा, पण व्यवसाय करणार कुठे?
मिळतात. असं कधी होऊ शकतं का?
नाही ते
भाजप परत शिवसेनेबरोबर किंवा ठाकरेंबरोबर बसेल?
मी तेवढं आमचे शीर्ष नेते आहेत ते ठरवतील. आपण शिव वडापाव हा शिव शिवसेना ब्रँड आहे, सगळे मराठी लोक आणि इतर पुन्हा भारतात फेमस झालेला, वर्ल्ड वाईड वडापाव फेमस आहे.
हा, पण त्याला प्रमोशन शिवसेना शिवसेनेने सुरुवातीला सुरुवातीला वडापावच्या गाड्या वगैरे हा सगळा.
दिला असेल ना, चांगला आहे ना, पण वडापाव खाल्ल्याने चहा तर प्यावीच लागते ना. काही राजकीय आता राजकीय पक्ष काही राजकीय नेत्यांनी मराठी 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 करून मराठी मराठी माणसांनी काय केलं नाही.
नमस्कार, बातमीकार आपलं सर्वांचं स्वागत आहे. वेगवेगळ्या राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांच्या, सामाजिक कार्यकर्त्यांच्या मुलाखती आम्ही घेत असतो, परंतु काही नावं अशी असतात की त्यांची प्रशंसा किंवा त्यांच्याबद्दल बोलणं आणि ते समाजापुढे येणं तेवढंच गरजेचं असतं. मित्रांनो, हा इंटरव्ह्यू पॉलिटिकल व्यक्तीचा जरी असला तरी एका सामाजिक कार्याने प्रवृत्त झालेल्या आणि सामाजिक कार्याने भारावून गेलेल्या व्यक्तीचा इंटरव्ह्यू आम्ही करतोय आज. ही मुलाखत, हा पॉडकास्ट हा भारतीय जनता पार्टीच्या एका पदाधिकाऱ्यांचा आहे. आपल्यासोबत narendra gaonkar आहेत. Bharatiya Janata party B J P O B C मोर्चा मुंबईचे ते अध्यक्ष आहेत. परंतु त्यांचं काही कार्य जे समाजातून त्यांच्याबद्दल त्यांचं नाव किंवा त्यांच्याबद्दल माहिती आली की त्यांच्या कार्याला कुठेतरी प्रामाणिकपणाची जोड आहे, म्हणून हा इंटरव्ह्यू आम्हाला घेऊसा वाटला आणि हा आपल्यासमोर दाखवावासा वाटला. राजकीय पक्षाचं प्रमोशन किंवा भारतीय जनता पार्टीचं प्रमोशन या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही करत नाही आहोत, परंतु कुठेतरी राजकीय कार्यकर्त्यांची, सामाजिक कार्यकर्त्यांची विशेष दखल घेतली गेली पाहिजे, त्यांना समाजात कुठेतरी एक कौतुकाची थाप मिळाली पाहिजे, या हेतूने आम्ही हा इंटरव्ह्यू करतोय. मित्रांनो, आपण जाणून घेतोय. गावकर साहेब, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आपला आत्मनिर्भर चहा आणि त्या माध्यमातून आपण ज्या रोजगार निर्मितीसाठी ज्या लोकांना गाड्या प्रोड्यूस वगैरे करतात याबद्दलच्या बातम्या किंवा याबद्दलची माहिती सर्वसामान्य व्यक्तींकडून, लोकांकडून आम्हाला मिळालेली आहे आणि या माध्यमातून लोक स्वतःचा रोजगार करतायत करत आहेत. चांगल्या पद्धतीने तरुण आपल्या व्यवसायात उभे राहत आहेत. काय सांगताय, ही संकल्पना काय, ही संपूर्ण माहिती द्या. तुमच्याबद्दल देखील सांगा, तुम्ही काय करता, कसं आहे तुमचा व्यवसाय, काय तुमचं सब संपूर्ण माहितीच हवी आम्हाला या तुमच्या आपल्या मुलाखतीत.
नमस्कार, माझं नाव narendra gaonkar. मी भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चाचा अध्यक्ष आहे आणि मी मूलतः संघाचा स्वयंसेवक आहे आणि भा आता भारतीय जनता पार्टीचं काम करतो. माझा व्यवसाय म्हणजे माझा स्वतःचा प्रिंटिंग प्रेस आहे मुंबईमध्ये, लोअर परेल येथे. आणि भाजपच्या ओबीसी मोर्चाचं काम करत असताना बरेचसे कार्यकर्ते माझ्याकडे यायला लागले की मला काहीतरी रोजगार द्या, नोकरी द्या. तर आपण किती लोकांना नोकरी देऊ शकतो? नोकरीने प्रयत्न केले तर पंधरा वीस पंचवीस हजार रुपये मिळतात. तर माझ्या डोक्यात मोदीजी जी संकल्पना आहे, आमचे आदरणीय पंतप्रधान मोदीजी, हे सगळं की प्रत्येक माणसाने आत्मनिर्भर व्हावं. तर माझ्या डोक्यात अशी विचार आला, मोदीजी चहाची कन्सेप्ट ती माझ्या डोक्यात मी घेतलेली, म्हणजे आपण याच्यात काय करू शकतो. मग मी मुद्रा लोनच्या मार्फत काही आपले कार्यकर्ते होते त्यांना एक पहिले दोन स्टॉल दिले. ते दोन स्टॉल दिल्यानंतर त्या त्यांनी आपला व्यवसाय सुरू केला, चांगला केला आणि त्यांना त्यांना जे, जे नोकरी जे पैसे होते त्याच्या डबल पैसे त्यांना मिळायला लागले. तर त्यांचं कुटुंब इन्व्हॉल्व झालं आणि ते आपला व्यवसाय करत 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 असं करत मी आता आज सगळ्यात मुंबईमध्ये एकशे वीस ते एकशे पंचवीस स्टॉल दिले आहेत आणि ते सगळे चांगल्या पद्धतीने मेहनत घेऊन सकाळची संध्याकाळ लोक चालवतात आणि आपापला उदरनिर्वाह करतात.
एकशे पंचवीस स्टॉल आणि हे कुठल्या कुठल्या विभागात चाललेत सध्या?
हे सध्या वरळीला आहेत, मुलुंडला आहेत, वडाळ्याला आहेत, दादरला आहेत, घाटकोपर आहे, नंतर बोरिवली आहे, अशा बऱ्याच मुंबईच्या सगळ्या भागात चालले. आणि मला हे प्रेरणा देण्यासाठी आमचे भारतीय जनता पार्टीचे नेतृत्व आहे, आदरणीय आमचे देवेंद्र फडणवीस आहेत, मंगलप्रभात लोढाजी आहेत, आशिष शेलार आहेत, साटम साहेब आहेत, यांनी मला खूप प्रेरणा दिली की तुम्ही करा आणि ही काळाची गरज आहे. सगळ्यांना आपण काय फाईव्ह स्टार नोकऱ्या देऊ शकत नाही, तर हा आणि कुठलंही काम करणं हे कमीपणाचं नाही. आता आदरणीय मोदीजींनी सांगितलं होतं की तुम्ही पकोडे तळून पण तुमचा व्यवसाय करू शकता आणि त्यात दोन पैसे मिळत असतील तर करायला काय हरकत नाही. आणि परमेश्वर कृपेने की ज्याला ज्याला दिलं त्या ते सगळे, आणि माझा फोकस की मुंबईचा मराठी माणूस असेल तर म्हणजे या मुंबईत बरीच वर्ष राहतोय, त्याला उद्योगधंदे नाहीत, <clears throat> त्यांना मी ते देण्याचा प्रयत्न करतो आणि ते माझं मिशन सक्सेस झालेलं आहे. आणि आता पुढे माझा जो संकल्प आहे की हा मुंबई नाही, महाराष्ट्र नाही, पूर्ण देशभर हे केलं तर रोजगाराची शक संख्या कमी झाली तर आदरणीय मोदींच्या मी धन्यवाद देईन.
आता यासाठी हे सगळं फंडिंग वगैरे कसं काय होतं आता?
हा, ते फंडिंग म्हणजे आम्ही मुद्रा लोन आम्हाला साधारण एक ते दीड लाखामध्ये मिळते. काही लोक बोलतात एक लाख मला मिळालं तर ते सत्तर हजार आमचे स्टॉल जातात, तीस हजार आम्ही त्याला परत देतो माल वगैरे घ्यायला, आणि ते साधारण पंधराशे सोळाशे रुपये पर मंथ हप्ता जातो. माझे असे काही हे आहेत त्यांनी तर चार महिन्यात पैसे फेडले, कारण त्यांचा रोजचा व्यवसाय आठ ते दहा हजाराचा आहे, म्हणजे महिन्यात तीस लाख झाले, तर तीस लाख तीन सॉरी तीन लाख झाले, तर तीन लाख मध्ये ते महिन्याला दहा हजार चार महिन्यात तरी फेडून टाकले.
हम्म हम्म
तर बँकवाले आम्हाला बोलायला तुम्ही काय लव इतकं लवकर फेडून नाही शकत, ते बोलले आम्हाला कर्जात राहायचं नाही. म्हणजे असा लोकांना व्यवसाय करायला लागला, त्याला चांगले पैसे मिळायला लागले आणि बरीचशी कुटुंब सुखी झाली.
नरेंद्रजी, आता ह्या गाड्या फुटपाथवरती किंवा रस्त्यांवरती आपण लावतो तर हे सर्व व्यवसाय करत असताना कुठे अडचण होते का?
भरपूर अडचण होते. महानगरपालिका पोलीस विषय खूप त्रास देतात आम्हाला. त्यांना की कोर्टाची ऑर्डर अशी आहे, त्याची ऑर्डर तशी आहे. पण आता आम्हाला गव्हर्नमेंट सांगते, आमच्या सरकारने सांगितलं तुम्ही मुद्रा लोन घ्या आणि व्यवसाय करा. आम्ही व्यवसाय करायचा कुठे? आणि हीच महानगरपालिका आम्हाला आम्हाला सांगते वीस हजार रुपये घ्या तुम्ही आणि व्यवसाय करा. पण व्यवसाय करणार कुठे? घरात तर बसून तर करू शकत नाही. समजा मला चपाती पोळी भाजी विकायची तर रस्त्यातच बसायला लागेल ना.
बरोबर.
तुम्ही वीस हजार देणार आणि आमच्या स्टॉल पण घेऊन जाणार, हे बरोबर नाही. यासाठी मी आदरणीय मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन हा माझा विषय सगळा सांगणार आहे. कारण काय, कित्येक कुटुंब अशी आहेत की आपलं, आणि माझी संकल्पना ही टाकण्याची ही आहे की मुंबईमध्ये दीड कोटी लोकसंख्येमध्ये किमान ऐंशी लाख तर बाहेर असतात.
हम्म.
आणि तुम्ही चांगल्या हॉटेलमध्ये गेला तर ऐंशी नव्वद रुपये इडली आहे, तीच इडली आम्ही वीस रुपयात देतो.
हम्म.
तुम्ही पोहे खायला गेले साठ रुपये पोहे आहेत, वीस रुपयाला मी पोहे देतो. आणि जो गरीब तबका आहे त्याला त्याचा खूप फायदा झालेला आहे. त्यामुळे बऱ्याच लोकांना आता आम्ही कोळीवाड्यामध्ये स्टॉल दिले तर लोक त्यांना सांगायला लागले की आम्हाला पोळी भाजी सकाळी द्या. त्याची दिवसाला दोनशे अडीचशे पोळी भाजी सकाळी जाते, चाळीस रुपयाला तो विकतो. लोकांना करायला पण लोक आणि चांगल्या क्वालिटी भाजी चपाती देतो. त्यामुळे लोकांचा पण फायदा होतो, लोकांना पण सर्व्हिस मिळते. कारण हॉटेलमध्ये जाऊन प्रत्येकाला परवडणार नाही. त्यामुळे असं चांगला व्यवस्थित चाललं. आणि पक्षाने मला, माझ्या भारतीय जनता पार्टीने मला खूप सहकार्य केलंय की तुम्ही असं काम करत राहा आणि समाजाचा उद्धार करा.
गावकर साहेब, एक विषय असा आहे की हा फक्त कार्यकर्त्यांच्या रोजगारासाठी हा विषय आपण करताय, म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांसाठी हा रोजगार करताय, रोजगार त्यांना देताय, पण इतर सर्वसामान्य जनतेचं काय की ज्यांना कुठल्या राजकीय पक्षाशी घेणं देणं नाही, त्यांच्यासाठी का नाही बघत आता आपण?
नाही, कसं आहे बघा, आम्ही एका राजकीय पक्षात काम करतो. आमचं उद्दिष्ट आहे आमचा पक्ष वाढवणे. जे आमच्या पक्षामध्ये येतात, आमच्या पक्षाचं काम करतात, ते तिथे भरपूर असे लोक आहेत त्यांना उद्यम नाही. मग पहिला त्यांना आम्ही हे करून नंतर बाहेरच्या लोकांना, पहिला कार्यकर्ता आमचा सक्षम झाला, त्याच्या खिशात दोन पैसे आले, त्याचं पोट भरलेलं असं, तो पोट तिडकीनं काम करेल पक्षाचं. आम्हाला तीच अपेक्षा आहे. आम्ही पक्षाला पक्ष काय कोणाला पगारावर ठेवू शकत नाही, पण काय आहे, मग चल मोदींच्या मुद्रा लोन मार्फत तुम्हाला आम्ही स्टॉल देऊन तुमचा घर कसं, आज किती फॅमिली तुम्ही बघ, तुम्ही त्या स्टॉलवर व्हिजिट करा. अक्षरशः मी गेलो, डोळ्यात पाणी आणून मला सांगतात साहेब तुमच्यामुळे जगलो. बरोबर, माझ्यामुळे जगल्यानंतर तुमची मेहनत आहे, मी फक्त एक कारण होतो असे. त्यामुळे कसं आहे, तो आशीर्वाद आमच्या पक्षाला मिळतो ना.
मग हेच कार्यकर्ते जे रोजगार करून उभे राहतात स्वतःच्या हिमतीवरती, त्याच्यानंतर हे भारतीय जनता पार्टीचेच कार्यकर्ते राहतात का?
हा,
आजकाल पक्ष बदल वगैरे भरपूर प्रकार घडतात.
कसं आहे, मनुष्य स्वभाव आहे, पण शक्यतो होत नाही असं, कारण माणूस तसा विसरत नाही. आणि खूप आपले मराठी माणसं तशी लॉयल असतात, तसं काय कोणाशी हे नाही, पण ते पक्षाशी प्रामाणिक असतात आमच्याशी, कधी असं होत नाही.
पण आपण फक्त चहाच का, मग फूड स्टॉल, इतर पदार्थ का नाही?
नाही नाही, चहा हे सिम्बॉलिक आहे.
ओके, मोदी मोदींचं चहा म्हणजे मोदी म्हणजे मोदींना चहावाला म्हणून ओळखलं जातं.
हा, त्या म्हणजे असं नाही, हा असं नाही.
आणि
आणि त्याचं आम्ही नाव आत्मनिर्भर रजिस्टर करून घेतलंय, कारण स्वतः स्वयंभू व्हायला पाहिजे, त्याला आत्मनिर्भर म्हणतात.
ओके, हम्म
आणि चहा म्हणजे नुसता चहा नाही, चहा बरोबर सकाळचे ब्रेकफास्ट असेल, पोहे, इडली असेल, उपमा असेल, ते असेल, त्यावर चहा असते.
ते सर्व आहे.
संध्याकाळी पण चहा तर दिवस रात्र पिण्याची वस्तू आहे.
नाही, आता हा विषय आता शिवसेनेचा वडापाव तर मग भारतीय जनता पार्टीची चहा, आता हे आता प्रमोशन चालू आहे, ठीक आहे, असो.
नाही, आमचं प्रमोशन, आमचं आम्हाला राजकीय लाभ किती मिळेल आम्ही जर विचार करतो, आम्हाला मोदींच्या ज्या प्रेरणा घेऊन आम्ही चालतो, आमच्या प्रत्येक कार्यकर्त्याला, प्रत्येक देशातला नागरिक हा आत्मनिर्भर व्हायला पाहिजे, आत्मनिर्भर स्वयं सेल्फ व्हायला पाहिजे. त्यामुळे आम्ही जो प्रयत्न करतोय. बाकी राजकीय आम्हाला किती फायदा होतो तो सोडून द्या, त्याचा विषय नाही. पण आम्ही पहिला कार्यकर्त्यांना, नंतर आम्हाला वाटलं की बाबा समाजात कसे काही घटक आहेत की त्यांना आम्ही देऊ शकतो पुढे मागे.
गावकर साहेब, एक राजकीय प्रश्न आला की आता बघा, आजच आज अकरा नोव्हेंबर, आज रिझर्वेशन आरक्षण आणि ह्या महानगरपालिकेच्या निवडणुकांसाठी उमेदवारांसाठी ते महत्वाचं ठरलं. आपण ओबीसी मोर्चाचे अध्यक्ष आहात, स्वतः मला वाटतं आपण ओबीसी समाजाचे आहात. हा आपण ज्या विभागात राहता, दक्षिण मध्य मुंबईत किंवा आपण ह्या जी साऊथ वॉर्डमध्ये राहता, मला वाटतं लोअर परळमध्ये राहता आपण, तर इथे आजूबाजूला बरेचसे वॉर्ड आता ओबीसी झाले. तुम्हाला निवडणूक लढवायची इच्छा नाहीये का? खूप जुने कार्यकर्ते वाटतं आपण.
नाही, मी एकोणीसशे सत्याहत्तर पासून जनसंघापासून काम करतोय आणि मला राजकारणातलं समाजकारण करायचं आहे.
अच्छा,
ते समाजकारण कसं आहे, मी कुठलं काम करत असताना माझ्या मागे माझा पक्ष उभा आहे ही भावना असते.
हम्म
म्हणजे उद्या समजा काय कुठल्या महानगरपालिकेत गेलो किंवा पोलीस स्टेशनला गेलो तर माझ्या मागे माझा पक्ष आहे.
हम्म
आणि कसं आहे, हे हे प्रत्येक राजकारण मी बघितलं, नशिबाचे खेळ असतात, तुमचे डेस्टिनी हा फॅक्टर असतो, प्रत्येकाचं नसते. म्हणून आम्ही नाराज नाही, पक्षाकडे मी काय मागितलं नाही, याच्या पुढेही मागणार नाही.
मग उमेदवारीसाठी तुमची इच्छा आहे का?
आज माझी बात नाही, मी तर मी होतो आता
मग तुम्हाला असं वाटत नाही का मी भविष्यात नगरसेवक व्हावा, आमदार व्हावं, खासदार व्हावं, असं काही वाटत
नाही वाटत, नाही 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 वाटत नाही वाटत. मला सामाजिक काम करायचं आहे, माझ्या वडिलांचा वारसा आहे मला तो. आणि भारतीय जनता पार्टी आता माझ्यासारखे असंख्य कार्यकर्ते आहेत, त्याला काय मिळालं नाही.
नाही?
आम्ही तर पक्ष
नाही, पण महत्वाकांक्षी तर बरेचसे कार्यकर्त्यांमध्ये महत्वाकांक्षा असते,
नाही, आता नवीन आलेले पण काल पक्ष आले त्याला पण महत्वाकांक्षा आहे की मला नगरसेवक, आम्हाला, कारण आमच्यावर काही संघाचे संस्कार आहेत.
संस्कार आहेत.
इदम न मम राष्ट्राय स्वाहा. आणि ही कल्पना संघाने सांगितलं की शेवटच्या अंत्य शेवटचा माणूस असेल समाजातला घटक, त्यातून तुम्ही काम सुरू करा. आणि ती प्रेरणा घेऊन आम्ही समाजात काम करतो. राजकीय बघा नशिबाचा भाग आहे आणि सगळ्यांनाच काय मिळत नाही, त्यांना मी तिथे जातात पुढे, ते आमचेच कार्यकर्ते असतात किंवा आमचेच नेते असतात. तर मला आणि मला काही विचार, माझ्याबरोबर काम करणारे मोठे झालेले बघितलेला मला आनंद होतो.
माझा माझ्या रक्तात समाज कारणाचं हे आहे, राजकारण नंतर समाजकारण मला करायचं असं आहे.
कारण समाजकार्य. बरोबर. मित्रांनो, प्रत्येक राजकीय पक्षात कट्टर कार्यकर्ते आढळतात, मग ते शिवसेना असो, मनसे असो, शिवसैनिक असो, तसंच आर एस एस किंवा भाजपचे हे कट्टर कार्यकर्ते narendra gaonkar आहेत, ज्यांना स्वतः कोणतीही निवडणूक लढवायची इच्छा नाही हे जाहीररित्या ते सांगतात, त्यांना कुठली महत्वाकांक्षा नाहीये. असे प्रत्येक पक्षात असे अशा प्रकारचे कार्यकर्ते, पदाधिकारी आपल्याला पाहायला मिळतील. त्यांना निवडणूक लढवायची नाही, समाजाला काहीतरी देणं लागतो या भावनेने त्यांना काम करायचं आहे. परत भाजपच्या विचारसरणीने किंवा आर एस एस संघाच्या विचारसरणीने हे प्रेरित झालेले हे एक व्यक्तिमत्व आहे. असो, गावकर साहेब, पुढच्या प्रश्नाकडे येतो. मुंबईतील मराठी माणूस हा तुम्ही एक उल्लेख केलात विशेष, आणि तुम्ही त्यांच्यासाठी करता किंवा त्यांच्यासाठी करण्याची इच्छा आहे, तर हा काय विषय वाटतो म्हणजे?
नाही बघा, काही राजकीय आता राजकीय पक्ष होतो, काही राजकीय नेत्यांनी मराठी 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 करून मराठी मराठी माणसांनी काय केलेलं आहे. आज आमच्या आदरणीय देवेंद्रजींना धन्यवाद द्यायला पाहिजे की जो वरळी बीडीडी चाळीतला जो हे होता, लालबागचे आमचे होते, ते सगळे परत इथे येत आहेत. जे बाकीचे जे होते पंचवीस वर्ष सत्ता भोगलेले त्यांनी पाठवले होते. आज मराठी माणसाला बीडीडी चाळीत घर घेऊन दिलं पाचशे स्क्वेअर फीटचं, ही फार मोठी गोष्ट केली. आणि आम्ही मराठी माणसासाठी करणारा पक्ष म्हणजे भाजपच पक्ष आहे. बाकी नुसते बोल घेऊन आहेत, त्यांच्या त्यांच्याशी प्रकरणात जायचं झालं, पण भाजप फक्त मराठी माणसासाठी करतो, हे माझी ठाम भावना आहे. कारण त्या पक्षाचा मी कार्यकर्ता आहे, त्यामुळे आम्हाला सांगितलं जातं की मराठी माणूस म्हणजे मराठी मुंबईत तर मराठी माणूस म्हणून आम्ही पहिला प्रिफरन्स भाजप देते.
मग आता मुंबईतील मराठी माणूस हा विषय आता अ, ठाकरे बंधू ठाकरे ब्रँड एकत्र आल्यावरती भाजपला आठवलाय असं काय आहे का?
नाही नाही, असं काही नाही. आम्ही बघा, आमचं संघटन काम करते, ते काय त्यांचा ते पक्ष चालवतं. आम्हाला आम्ही जीवाचं रान करून आता तुम्ही काल ह्याला एक हे झाली कुठे ते गुजरातच्या बाजूला काय दीव दमण, तिथे वन साईड आम्ही आलो. कारण कार्यकर्त्याचे संघटन जे आमचं याला बारीक बारीक ह्याच्यावर आम्ही काम करतो, त्यामुळे तो कोण किती बोलले, किती ब्रँड एकत्र आले तरी भाजप ब्रँड, कमळ ब्रँड चालणारा ब्रँड आहे. कारण लोकांचा विश्वास आहे की आज होणारे रस्ते, ब्रिजेस, मेट्रो, रेल्वे, सगळं लोक लोकांना लोक पूर्वीसारखी वेडी राहिली नाही, लोकांना कळते विकास होत. तुम्ही विचार केला तर कधी काय सत्तर वर्षात की ट्रेनच्या इथे लिफ्ट असेल, म्हणजे वयस्कर त्यावेळी माता माता त्यावेळी मोदींची विजन बघा, तिकडे सामान्य माणसाला कुठला वयस्कर मला त्रास होते, प्रत्येक स्टेशनवर लिफ्ट किंवा जिने आहेत.
मेट्रो
हे हे आहे ना, त्यामुळे भाजप आणि लोकांना कळते की हे लोक करतायत, त्यामुळे बीजेपीला वन साइड मतं मिळणार. यावेळी महापौर आमचा बसणार.
असो, अ, आपल्याला शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
अ, गावकरजी, हा एक मूळ परत एक राजकीय प्रश्न आला. आता आपण राजकीय विषयच निघालाय तर चहा बरोबर वडापाव कधी पाहायला मिळणार? चहा भाजपचा म्हणा, वडापाव शिवसेनेचा म्हणा, युती होती, कधीतरी युती होईल, परत भविष्यात कधीतरी एकत्र येतील असे कधी कधी संकेत माध्यमामधून ऐकायला मिळतात. असं कधी होऊ शकतं का?
नाही ते
भाजप परत शिवसेनेबरोबर किंवा ठाकरेंबरोबर बसेल?
मी तेवढं आमचे शीर्ष नेते आहेत ते ठरवतील. आपण शिव वडापाव हा शिव शिवसेना ब्रँड आहे, सगळे मराठी लोक आणि इतर पुन्हा भारतात फेमस झालेला वर्ल्ड वाईड वडापाव फेमस आहे.
हा, पण त्याला प्रमोशन शिवसेना शिवसेनेने सुरुवातीला सुरुवातीला वडापावच्या गाड्या वगैरे हा सगळा,
दिला असेल ना, चांगला आहे ना, पण वडापाव खाल्ल्याने चहा तर प्यावीच लागते ना.
मग तेच म्हटलं चहा आणि वडापाव.
हा हा चहा वडापाव खाल्ल्यावर चहा मारल्यावर त्याला तरतरी माणसाला येते.
हा,
वडापाव खाल्ल्यावर पोट भरते, चहा प्यायल्यावर तरतरी येते.
तरतरी येते, बरोबर.
त्यामुळे तरतरी आणण्याचं काम आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून समाजाकडे करत आहे.
काय सांगताय, संघ आणि भाजप याच्यात काय फरक आहे?
काही फरक नाही, काही संघ संघ हा समाज, हिंदू राष्ट्र आणि या दृष्टीने काम करतोय.
हम्म.
भाजप राजकीय काम करतोय. दोघांमध्ये फक्त आम्ही एकमेकांच्या विचाराने चालतो. संघ आणि भाजपमध्ये काय फरक? समाजाचं काम करायचं संघाने आम्हाला, मी संघाचा स्वयंसेवक आहे, मला काय सांगितलं अंत्योदयकडे, मी ते संघाची शिकवण मी माझ्या राजकीय याच्यातनं आणून ते काम करतोय.
गावकर साहेब, लहान तोंडी एक मोठा प्रश्न की आपला भारत देश विविध राज्यांनी, विविध भाषिकच्या भाषिक असणाऱ्या लोकांनी किंवा विविध जाती धर्माच्या लोकांनी वसवलेला एक आपला देश आहे, एक संघ आहे.
हो.
आता आपण म्हणता आर एस एस हिंदूंचं किंवा असं प्रमोशन आहे, तर असं व्यापक भूमिका का नसू शकते आर एस एस ची, का नसावी? की सर्व धर्म सर्व धर्मातली लोक आपण एका एका देशात नांदतोय.